सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
गणपतीसाठी कोकणात सोडण्यात येणाऱ्या विशेष एक्सप्रेस ट्रेनच्या तिकिटांचं बुकिंग सुरू झाल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये तिकिटं हाऊसफुल होतात. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन यंदा रेल्वे प्रशासनानं गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी जादा गाड्या सोडल्या आहेत. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार कोकणात आणखी वीस गणपती स्पेशल गाड्या सोडण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. या रेल्वे गाड्यांचं आरक्षण उद्यापासून म्हणजे बुधवारपासून सुरू होणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.